हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी अगदी स्पेशल असा विषय घेऊन आलेली आहे. तर घरात सुख शांती समृद्धी व इतर काही गोष्टी असतात त्या अगदी व्यवस्थित व्हाव्यात आपल्याला असं वाटत असेल, त्या दिवशी स्पेशल डे असतो आपला त्या दिवशी किंवा सणवार असतील त्या दिवशी, तर तुम्ही या पद्धतीने हळदीचं लेपन करू शकता. बघू शकता तुम्ही हळदीचं लेपन करून मी दाराच्या आजूबाजूला एका बाजूला दिवा एका बाजूला अगरबत्ती असं लावलेलं आहे. खरं तर ह्या गोष्टी केल्याने घरातलं वातावरण अगदी प्रसन्न राहतं. आणि बऱ्याच जणांच्या क्वेरी होत्या की घरातलं काही वातावरण नीट व्यवस्थित व्हावं यासाठी काय उपाय करावेत, तर हळदीचं लेपन हा अगदी बेस्ट उपाय आहे. तुम्ही करू शकता अगदी छानपैकी. तर बघू शकता रांगोळी काढलेली छानपैकी दारावरती हळदीचं लेपन, त्यानंतर दिवा लावला आजूबाजूला, त्यानंतर उंबरठ्यावरती फुलं ठेवलेली आहेत. अगदी सुंदर वाटतं खरंच हे. तर असं जर तुम्हाला करायचं असेल तर ते का कसं करावं आणि का करावं ते तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. असे उपवास वगैरे असले काही किंवा घरात काही कार्यक्रम असला तर तुम्ही करू शकता. तर हळदीचं लेपनाचं मिश्रण कसं बनवायचं ते तुम्हाला मी आत्ता सांगते. तर तुम्ही बघू शकत असाल मी इथे देवाची हळद घेतली आहे माझी. मी देवासाठी जी बाजूला ठेवलेली असते ती हळद घेतली आहे. साधारण एक चमचा भरपूर होते, एक चमचा भरपूर होते. तर एक चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर अष्टगंध असेल तर तुम्ही अष्टगंधसुद्धा यात टाकू शकताय. अष्टगंध, चंदन पावडर, गोमूत्र, म्हणजे ज्या देवासाठी आपण ज्या ज्या गोष्टी वापरतो त्या त्या गोष्टी तुमच्याकडे अवेलेबल असतील तर तुम्ही टाकू शकताय. तर इथे मी अष्टगंध टाकलेला आहे थोडासा, जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही टाकू शकताय. तर माझ्याकडे चंदन पावडर आहे थोडीशी, म्हणजे चंदन पावडर आहे देवाची, तर ती मी थोडीशी टाकते आहे त्यामध्ये. चंदन पावडर, हळद आणि गोमूत्र, अष्टगंध. त्यानंतर हे गोमूत्र आहे माझ्याकडे, देवाचंच आहे, स्वामी समर्थांचं, तर ते गोमूत्र मी थोडंसं टाकते आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकताय. ते मी गंगाजल टाकते आणि हे सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या उंबरठ्यावरती ते स्थिर राहू शकेल या कंडिशनला आल्यानंतर तुम्ही पाणी टाकायचं बंद करा. तर मी योग्य प्रमाणात पाणी टाकून घेतलेलं आहे, बघू शकता. तरी थोडंसं घट्ट वाटतंय, तर मी अजून थोडंसं पातळ करण्यासाठी अजून पाणी मिक्स करेन त्यामध्ये. हळदीचं लेपन हे खरंच अगदी शुभ मानलं जातं, आरोग्यदायीसुद्धा आहे. लक्ष्मीला तुम्हाला जर प्रसन्न करायचं असेल तर हळदीचं लेपन तुम्ही नक्की करा.
बघू शकताय या पद्धत या प्रमाणात हळदीचं लेपन पातळ करायचं आहे. त्यानंतर हळदीचं लेपन दरवाजावरती लावण्याआधी उंबरठा अगदी स्वच्छ करून घ्या. उंबरठा अगदी स्वच्छ करा, दरवाजा स्वच्छ करा आणि त्यानंतर हळदीचं लेपन त्यावरती लावा. आणि ह्या सगळ्या गोष्टी करताना ना तुमचं मनसुद्धा अगदी प्रसन्न ठेवा, म्हणजे बऱ्याच गोष्टी छान चांगल्या होत जातात. तर मी उंबरठा पुसून घेतलेला आहे आधी आणि त्यावरती आता हळद टाकून घेते आहे.
बघू शकता या पद्धतीने.
आधी टाकून घेते आणि त्यानंतर मग <clears throat> पसरवून घेणार आहे. ॲक्च्युली दरवा उंबरठा लाकडी नसल्यामुळे मिश्रण हे पटकन त्यात मुरत नाही, व्यवस्थित पसरवावं लागतं. तर या पद्धतीने मी सगळं अगदी व्यवस्थित लावून घेते आहे. आणि ह्या ज्या काही गोष्टी असतात ना त्या तुम्ही अगदी मनोभावे पॉझिटिव्ह एनर्जीने म्हणजे मनात पॉझिटिव्ह विचार ठेवून केल्यात ना तर ते अगदी सुंदर होतात. त्यामुळे करतानासुद्धा विचार तुमचे चांगले ठेवा, मंत्रजाप चालू ठेवा मनात, अगदी चांगलं चांगल्या पद्धतीने चा काही गोष्टी होतात. तर बघू शकता या पद्धतीने मी अगदी व्यवस्थित हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. त्यावरती तुम्ही काही शुभचिन्हसुद्धा काढू शकतात, शुभचिन्हसुद्धा काढू शकताय. मी शक्यतो काढत नाही, पण तुम्ही काढू शकताय.
तर बघू शकता या पद्धतीने मी हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे.
त्यानंतर मी जसं तुम्हाला सांगितलं की तुम्ही शुभचिन्हसुद्धा काढू शकताय. तर ते या पद्धतीने कॅमेरा थोडा साईडला झालेला होता त्यामुळे हे गोमती चक्राचं आहे ते तुम्ही काढू शकताय. जो जोपर्यंत हळद ओली असते तोपर्यंत तुम्ही नक्की काढू शकता. हे गाईची पावलं ही सुद्धा तुम्ही काढू शकतात. त्यानंतर उंबरठ्यावरती स्वस्तिक काढणं हे सुद्धा शुभ मानलं जातं. तुम्ही ते कुंकुवाने सुद्धा काढू शकता, कुंकवाने काढलेलं सुद्धा अगदी चांगलं असतं. तर बघू शकता या पद्धतीने पूर्ण उंबरठ्यावरती सुद्धा तुम्ही स्वस्तिक काढून घेऊ शकता. हे सुद्धा शुभ चिन्ह आहेत, हे सुद्धा तुम्ही करू शकताय, म्हणून मी तुम्हाला सांगते. तुम्ही नाही केलं तरीसुद्धा चालेल. शक्यतोवर मी शुभचिन्ह हे शुक्रवारी किंवा लक्ष्मीपूजन असं काही असेल त्या दिवशी.
तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा उंबरठ्याला हळदीचं लेपन कसा करायचा हा व्हिडिओ? तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. चला तर मग तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि शुभ शुभ गोष्टी करत राहा. Bye bye.